अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तीस मार्च दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी यंदा आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडवा म्हटलं तर नवी मराठी नवीन वर्षाची सुरुवात. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. या गुढीपाडव्याच्या दिवशी आपण प्रत्येकजण आपल्या घराच्या बाहेर गुढी उभारत असतो. तर या गुढीला कडुनिंबाची पानं जी आहेत ती देखील लावत असतो. तर गुढीच्या या कडुनिंबाच्या पानांचा एक उपाय जो आहे तो आवर्जून करा. तर उपाय काय करायचा आहे, कसा करायचा आहे, त्याचबरोबर मंगल कलशात एक वस्तू टाकायची आहे जेणेकरून तुमच्या घरात धन धान्य याची कधीही कमतरता भासणार नाही. घरात चारही बाजूंनी पैसा येऊ लागेल, आर्थिक समस्या दूर होतील. तर उपाय जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आहे यंदा गुढीपाडवा आणि या गुढीपाडवा म्हणजेच मराठी नवीन वर्षाची सुरुवात. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. या प्रत्येक या दिवशी प्रत्येकजण गुढी उभारणार आहे. विजयाचं व मांगल्याचं प्रतीक असणारी ही गुढी अगदी घरोघरी उभारली जाते. या दिवशी कोणतेही शुभ कार्याचं जे करायचं असेल तर आपण दिवसभरात कधीही करू शकतो. जसं की बघा, तुम्हाला नवीन घराचा गृहप्रवेश करायचा असेल, नवीन वाहन खरेदी करायचं असेल, सोनं खरेदी करायचं असेल, नामकरण विधी, बारसं, अगदी कोणतंही शुभ कार्य जर करायचं असेल तर या दिवशी नवीन व्यवसायाला सुरुवात करणार असाल तरी देखील या गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही करू शकता. तर असा हा शुभ दिवस आहे. या दिवशी कडुनिंबाला देखील बघा अत्यंत महत्त्व आहे. कडुनिंबाचा या दिवशी बघा एक प्रभावी उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपण गुढीला जो काही कडुनिंबाचा पानं जे लावतो त्याचाच मी उपाय तुम्हाला सांगणार आहे. गुढी म्हटलं तर आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, त्याला छान अशी साडी लावत असतो. कडुनिंबाची पानं, आंब्याची पानं, झेंडूचा हार, साखरेची गाठी लावत असतो. त्यानंतर बघा या दिवशी माता लक्ष्मी म्हणजेच कुलदेवीचं आगमन या नवीन वर्षात आपल्या माता लक्ष्मी घरात देखील नांदणार आहे. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीची पूजा पाठ, जास्तीत जास्त सेवा देखील या दिवशी करायची आहे.
आणि प्रत्येकजण हा कुलदेवीची सेवा जी आहे ती क घरात करत असतो. तर या दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी मंगल कलशात एक वस्तू देखील टाकायची आहे, ती या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. तर गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी आंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद टाकायची आहे. याने बघा काही अडचणी असतील तर त्या दूर होण्यास नक्कीच मदत होते. त्याचबरोबर शुभ लाभ हे देखील लिहायचं आहे. हळदीचं लेपन उंबरठ्याला आपण करत असतो ते करायचं आहे. नंतर घरातील देवपूजा करायची व नंतर सुंदर अशी गुढी उभारायची आहे. नंतर गोडाधोडाचं जे काही तुम्ही बनवलं असेल ते त्याचा नैवेद्य गुढीला दाखवायचा आहे. नवीन वस्तू आणली असेल तर तिची हळद कुंकू यथाशक्ती जमेल तशी पूजा करायची आहे. आणि त्यानंतर घरातील सर्वांना कडुनिंबाचं पान जे आहे ते या दिवशी आवर्जून खायला द्यायचं आहे. अगदी छोटी मुलं असतील तरी त्यांना पानाचा बघा तुम्ही रस काढून दिला तरी चालणार आहे, पण बघा या दिवशी प्रत्येकानं कडुनिंब ही खाल्लीच पाहिजे गेली पाहिजेत. आ, तर त्याचबरोबर बघा गुढीला जो काही आपण कडुनिंबाची पानं लावत असतो तर त्याचाच मी तुम्हाला उपाय जो आहे तो सांगणार आहे. तो अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. काय करायचं आहे, सकाळी आपण जी गुढी उभारणार आहोत ना त्याला जो काही कडुनिंबाची आपण बघा पानं लावत असतो तर ती पानं जी आहेत त्याचा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर प्रत्येकजण हे पानं जे आहे बघा पाला तो काढून आपल्या घरातील जे काही धान्य आहे साठवणीचं बघावं जे धान्य आहे त्यात तो पाला टाकायचा आहे. मग तुमच्याकडे बघा गहू असेल, ज्वारी असेल, तांदूळ असतील, बाजरी असेल, जे काही वर्षभराचं जे काही साठवणीचं धान्य असेल त्यात ते टाकायचं आहे. त्याने काय होतं, गुढी ही मांगल्याचं प्रतीक आहे आणि त्यात दिवसभर जी काही सकारात्मक ऊर्जा त्या पानात आलेली असते ती आपल्या गा धान्यात राहते. त्यामुळे धान्यात बरकत जी आहे ती होत असते, धान्यात बरकता येते, त्या पैशाला पैसा लागतो, त्याप्रमाणे धान्य वाढत जातं. कधीच घरात धान्याची कमतरता भासत नाही. त्यानंतर जो काही गु बघा गुढीचा तांब्या आहे त्या मग चांदीचा असो, स्टीलचा असो किंवा बघा तांब्याचा जो काही तुम्ही तांब्या जो ठेवलेला आहे ना त्या तांब्याचा जो जो असेल तो घ्यायचा आहे आणि त्यात घरातील कोणतंही धान्य तुम्ही भरून देवघरासमोर तुम्हाला ठेवायचं आहे. मग तुम्ही गहू भरू शकता, बाजरी, तांदूळ, अगदी यथाशक्ती जे काही तुमच्याकडे धान्य असेल ते धान्य तुम्हाला भरून देवघरासमोर ठेवायचं आहे. आणि त्यावर एक अखंड हळकुंड जे आहे हळकुंड जे आहे ते ठेवायचं आहे.
त्यात एक नाणं टाकायचं आहे किंवा बघा अकरा रुपये देखील तुम्ही ठेवू शकता यथाशक्ती. एक रुपया ठेवा, अकरा रुपये ठेवा, एकावन्न रुपये, एकवीस रुपये किंवा एकशे एक रुपये यथाशक्ती तुम्ही ठेवू शकता. आणि त्याची पूजा करून नंतर ते धान्य दक्ष बघा तुम्हाला दक्षिणा जी आहे ती ठेवलेली ती एखाद्या गरिबाला दान करायचं आहे. आता दान करताना तो नक्की बघा त्याला त्याची गरज आहे का, अशाच व्यक्तीला ती दान करायचे आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी केलं तरी चालेल किंवा ते धान्य बघा दुसऱ्या दिवशी भ बघा तुम्ही भरून ठेवून दुसऱ्या दुसऱ्या दिवशी भरून ठेवलं आणि नंतर दान केलं तरी जसं शक्य असेल ना तसं करायचं आहे. गुढीपाडव्याला दानाला देखील खूप महत्त्व आहे, त्यामुळे घरात बरकतता येते, धान्याची कमी कधी राहत नाही, पैशांचं आर्थिक जी काही समस्या असेल तर ती देखील याने दूर होत असते. तर असा हा गुढीपाडव्याच्या दिवशी कडुनिंबाचा पानांचा उपाय आवर्जून करा. त्याचबरोबर मंगल कलशात ही वस्तू आवर्जून भरून ठेवा, जेणेकरून तुमच्या घरातील धनधान्याची आर्थिक काही समस्या असतील तर त्या नक्कीच दूर होतील. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर जरूर करा. श्री गुरुदेव दत्त.